तर आपण त्याच्यावरती एक कमिटी नेमून काय पद्धतीने इथे अभयारण्यात सोडायचे की अजून त्याच्यावर काय उपाययोजना करायच्या, तज्ज्ञांना घेऊन आपण ते करू शकतो. महिलांच्या हाताला काम, रोजगार देण्यासाठी त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि 100% 15,000 किमान त्यांना महिना कसे मिळतील याच्यावर काम करू. आणि बरेच अजून विषय छोटे मोठे, रस्ते, पाणी, वीज ह्याच्यावर तर काम करावंच लागणार आहे, पण एकदा रस्ता गेला तर किमान 4 वर्ष तिथून वाहून जाणार नाही असं काम करू. भ्रष्टाचार मुक्त कारभार करण्यासाठी आम्ही आज इथे जनशक्ती मैदानात उतरलेली आहे आणि ही इलेक्शनमध्ये जनशक्तीचा विजय होणार आणि धनशक्ती कितीही वापरली गेली तरी जनता त्यांना त्याची जागा दाखवणार. जनतेला सांगितलेलं आहे, कितीही धनाचा वापर झाला, कितीही धनशक्ती आली तरी तुम्ही बिनधास्त घ्या, कारण तुम्हालाच लुटलंय. पण गेले 5, 10, 15 वर्ष तुम्हालाच लुटून ते कमवलेले आहेत आणि हे परत देतील तुम्हाला आणि परत 4 पटीने कसे कमवायचे याच्यावर हे त्यांचं व्हिजन आहे. त्यामुळे जनशक्तीने धनशक्ती समोर अजिबात झुकणार नाही. सगळे म्हणाले, त्या दिवशी महिला मला म्हणाल्या की आम्ही काही कोणाचं घेऊन खाल्लेलं नाही, आम्ही कोणाला घाबरत नाही, कोण ते येऊ देत, असं महिलांचे स्टँड आहे. आता महिला एकदम सक्षम आहे. त्या म्हणाल्या आम्हाला माहिती आहे आमच्या मुलांचं भविष्य आहे आणि आमच्याकडे तुम्ही जे पाकिट घेऊन आलात ते विकासाचं पाकिट आहे, आमच्या मुलांचं व्हिजन आहे, ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं सगळ्या महिला म्हणतात.